आषाढ महिन्याच्या अमावस्याला गत आहारी अमावस्या असं म्हटलं जातं, पण त्याचा अपभ्रंश गटारी अमावस्या असं झालं. वास्तविक त्या दिवशी दीप अमावस्या म्हटलं जातं, दीपाची पूजा केली जाते. दीप म्हणजे काय, तर पंचमहाभूतांपैकी एक तत्व जे आपण सहन करू शकतो त्या तत्वाची पूजा, म्हणून त्या दिवशी दीप अमावस्या म्हणून दीपपूजा केली जाते. गटारी जे हे आपण प्रचलित आत्ता जी पद्धत आलेली आहे, लोक मद्यपान करून अभक्ष्य भक्षण वगैरे करतात, पण तर त्या दिवसाचा हा उद्देश नाही आहे. ह्या दिवसाचा उद्देश असा आहे की त्या दिवशी घरातले सर्व दीप बाहेर काढून समई, निरांजन, लामण दिवा असे जे पण दिवे आहेत घरात ते स्वच्छ करून त्यांचं पूजन का करायचं आहे, तर येणारा काळ, आता आपण साधारण उत्तरायणातून दक्षिणायनात आलो, तर दक्षिणायनात कसं आहे, दिवस जो असतो तो लहान असतो आणि रात्र मोठी असते. म्हणून आपल्या पूर्वजांनी त्यावेळी त्यांची समयसूचकता किंवा विचार करण्याची पद्धत अशी होती की ते कंदील दिवे सगळे साफ करून आता पुढे 4 महिने आपल्याला ह्या दिव्यांची गरज लागणार आहे, तर त्या दिवांना स्वच्छ करून, कुठे कपाटात असतात, कुठे काय धूळ असते त्याच्यावर साधारण कीटकं बसतात, त्याने आपलं आरोग्य बिघडू शकतं. त्यासाठी हा दिवस आपण दीपपूजा लक्ष्मीपूजनच्या दिवशीसुद्धा करतो, पण ती जी पूजा आहे ती पूजा करण्यासाठी ह्या दिवशी अगोदर ह्या दीपाची पूजा केली पाहिजे. दीप स्वच्छ करून त्या दिव्याची पूजा करायची आहे. त्या दिव्यांना कसं ओवाळायचं आहे, तर कणकीचे दिवे बनवून त्याने ओवाळायचं आहे. त्याबरोबर आपल्या घरातल्या कच्च्या बच्च्यांना, छोटे जे बालक आहेत, मुलगा मुलगी कोणीही असो, त्यांनासुद्धा ओवाळायचं आहे. का तर ते पण आपण लावलेले दिवेच असतात ना. तर आयुष्यात दिवा आपण साधारण ज्यावेळी साधारण देवाची पूजा करतो, आपण कुठलंही धार्मिक कार्य करतो तेव्हा देव, ब्राह्मण आणि दिवा यांना साक्ष ठेवून करतो. तुम्ही परत एकदा बघा, कधीही अक्षरशः लग्नात आपण अग्नीला साक्ष मानतो, मृत्यूनंतर 10 दिवस आपण दिवा लावतो. त्यानंतर प्रत्येक सणाला साधारण नवरात्र, त्याच्यानंतर गणेशोत्सव, अखंड दीप ठेवण्याची प्रथा आहे आणि दिवाळीत तर दिव्यांचीच पूजा असते. तर असा ह्या दिव्याची पूजा करण्याचा हा दिवस आहे. गत आहारी, गत आहारी याचा अर्थ काय आहे की असा आहार घ्या या दिवसात. ह्या दिवसापासून साधारण आपण पुढचे जे 4 महिने असतात त्याला चातुर्मास असं म्हणतो. या चातुर्मासात साधारण आपला आहार बघा, तुम्ही सगळे व्रत वैकल्य, उपास तापास ह्याच महिन्यात येतात, ह्या 4 महिन्यात येतात. जास्तीत जास्त सण आपले ह्या 4 महिन्यात असतात. तर ह्या सणाच्या दिवशी साधारण आपण देवाजवळ बसणं म्हणून आहार आपला कसला असला पाहिजे तर सौम्य. म्हणून त्या दिवसात जास्त उपास आहेत आणि आहारात साधारण कंदमुळं वगैरे आपण उपासाच्या दिवसात खातो, ते खनिज पदार्थ आपल्याला मिळावेत. आणि मांसाहार का करू नये ह्या 4 दिवसा हे 4 महिन्यात, तर इथून पुढे आहे ना प्रजोत्पादन असतं माशांचं. मासे काय सगळ्यात प्राण्यांचं प्रजोत्पादन असतं. त्याचप्रमाणे या दिवसात जे प्राणी असतात त्यांची पण स्वच्छता व्यवस्थित नसते, तर त्याच्यावर जे किटाणू बसतात, आज आपण बघतो लेप्टो, मलेरिया, डेंग्यू हे काय येतात, तर ह्या प्राण्यांची स्वच्छता झालेली नसते आणि त्याच्यावर जे किटाणू बसतात ह्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात, त्याने जे आहार आपण तो आहार घेतला तर नक्कीच ह्या सगळ्या साथी आपल्या आवाक्याच्या बाहेर जातात. तर असा हा सुंदर सण जो आहे तो आपण मद्यपान आणि अभक्ष्यभक्षण करून साजरा करतो. वास्तविक हा दिवस वीज उपकरणं यांची स्वच्छता, म्हणजे पूर्वीच्या काळी कंदील दिवे असायचे ना, आत्ताच्या काळात आपण साधारण आपले लाईटची उपकरणं, आपल्या गाडीचे इंडिकेटर्स हे सगळे साफ करून बाबा पुढचे येणारे ॲक्सिडेंट्स, कारण ह्याच्या पुढे साधारण असा पाऊस असतो, असा अंधार पडतो, अंधार पडून पाऊस येतो, तर हे सगळे उपकरणं सुद्धा व्यवस्थित साफ करण्याचा दिवस असं सुद्धा साजरा करू शकतो आपण आधुनिकतेच्या ह्याच्या विचारात गेलात तर. पण आपले पूर्वज एवढे हे होते की ह्या काळात साधारण पुढच्या 4 महिन्यात श्रावण महिना म्हटलं तर श्रावणी सोमवार, शनिवार असे उपवास असतात. तर उपवासाच्या दिवसात साधारण ह्याच दिवसात तुम्हाला अशी काही उपासाचे पदार्थ जे बनवायला जे कंदमुळे लागतात ती ह्याच दिवसात येतात. साधारण असंख्य अशा भाज्या आहेत, रानमेवा, रानभाज्या, त्या ह्याच दिवसात खाल्ल्या जातात, म्हणून शाकाहार सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे ह्याच दिवसापासून दिव्याला पहिल्यांदा आपण पत्री जे वाहतो आपण साधारण गणपती, गौरी यांना ज्या पत्री वाहतो त्या इथनं सुरुवात आहे त्यांचं, म्हणजे उत्पादनच आत्ता होतं पावसाळ्याच्या दिवसात, म्हणून इथनं पिवळी फुलं जी आपण वाहतो ह्या दिवसासाठी, म्हणजे ह्याचं महत्त्व आहे ह्या दिवसाला, न की मद्यपान करून डीजे लावून किंवा असं म्हणजे दिवस रात्रभर बाबा पुढे आपण श्रावण पाळायचं आहे म्हणून विरुद्ध आहार घेऊन तब्येतीची तक्रारी तुम्ही बघा, ह्याच्या पुढे जर असं भक्षण केलं असेल तर नक्कीच पुढची कसं येणारी दिवाळी जी साजरी करायची असते, जो ही दीपपूजा करतो तोच तो दिवाळीची अमावस्या साजरी करतो. दीपपूजा म्हणजे आपलं जे हिंदू धर्माची जी सणांची जी हे बसवलेली आहे घडी, ती ऋतुमानाप्रमाणे बसवलेली आहे. साधारण तुम्ही बघाल की साधारण जो हा सण साजरा करतात त्याचा रिफ्लेक्शन पुढच्या सणात येतं. दिवाळीत आपण काय आहार करतो तर साधारण करंजी, लाडू हेवी, मग ते खाण्यासाठी आत्ता जर तुम्ही 4 महिने जर हे नाही पाळलं तर नक्की त्यावेळी आपण बेडवर असतो, हॉस्पिटलमध्ये असतो, कुठेतरी असतो. तर असं या सणाचं महत्त्व आहे. साधारण तुम्ही बघाल तर आपलं जे सरकार आहे त्यांनी पण काहीतरी बदल, आपण पण हा बदल अवलंबवला पाहिजे. तुम्ही जर वंदे भारत असे सगळ्या ट्रेन्समध्ये बघितलं तर साधारण श्रावण महिन्यात त्यांनी चालू केलेलं आहे, साधारण मांसाहार करत नाहीत. नवीन जे नियम आलेले आहेत त्यानुसार साधारण तुम्हाला ट्रेनमध्ये जेवण तुम्हाला महिनाभर शाकाहारच मिळणार आहे. तर असा हा सुंदर दीप अमावस्याचा क्षण साधारण घरातल्या एकत्र सगळ्यांनी मिळून साजरा करायचा आहे. घरातले जेवढे पण दिवे आहेत, नुसते दिवेच नाहीत, दिव्याची जी उपकरणं आहेत, सध्या आपण जे आर्टिफिशियल लाईट्स वापरतो त्यासुद्धा साफसुथरे ठेवून येणाऱ्या सणाचं आपण स्वागत करायचं आहे. त्यांच्यासाठी हा दिवस आहे हा, की न की अभक्ष्यभक्षण करून मद्यपान करण्यासाठी. धन्यवाद. तर ही माहिती तुम्हाला दिलेली आहे. येणारे जे चातुर्मास, त्याचप्रमाणे आपले जे सर्व सण आहेत या सणांच्या माहितीसह आम्ही परत येऊ. तर येणारे 4 महिने आहेत चातुर्मास व त्याच्यात येणाऱ्या सर्व सणांच्या तुम्हाला शुभेच्छा. सर्वांना सुख, समृद्धी, आरोग्य, आरोग्यपूर्ण असं पुढचं आयुष्य राहो. धन्यवाद.